नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर. आज आपण आपल्या नातेसंबंधांकडे जरा लक्ष देऊया. माणूस ज्यावेळी जन्माला येतो त्याचवेळी कुणाशी तरी त्याचं नातं जोडलेलं असतं. माणसाचा मेंदू जन्माला येताना पूर्ण विकसित झालेला नसतो, त्यामुळे पहिले 6 महिने त्याची दुसऱ्या कुणीतरी काळजी घेतली तरच माणूस जिवंत राहतो. आणि ही काळजी घेण्यासाठीच नाती आवश्यक असतात. जन्माला आलेलं बाळ सुरुवातीला परावलंबी असतं, त्याची काळजी दुसऱ्या कुणीतरी घ्यावी लागते. इतर माणसांकडे बघूनच ते बाळ चालायला लागतं. त्याच्या कानावर जे शब्द पडतात त्यांचं अनुकरण करून ते बोलायला लागतं. आजूबाजूला अशी माणसं दिसली नाही तर माणसाचं बाळ चालत किंवा बोलत नाही. आजूबाजूला अशी माणसं दिसली नाही तर माणसाचं बाळ चालत किंवा बोलत नाही, असं शंभरात 100 एक उदाहरणातून स्पष्ट झालेलं आहे. ही बाळ लहान असतानाच प्राण्यांच्या सहवासात वाढले आणि त्यामुळे आयुष्यभर 4 पायांवरच चालत राहिले. माणसांसारखं बोलणं शिकायला त्यांना नंतर खूप अवघड गेलं. आपण सारेजण बोलतो, चालतो, हे आपल्या आजूबाजूला माणसं होती म्हणूनच शक्य झालं. माणसाच्या मेंदूच्या विकासासाठीच नातेसंबंध आवश्यक आहेत हे त्यावरून लक्षात येतं.
Sample complete. Ready to continue?